नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. bakhar लाईव्हच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्या एका वक्तव्यानं, Rahul Gandhi ंच्या ज्या एका वक्तव्यानं देशभर गदारोळ उठलेला आहे त्या विषयावरती आपण बोलणार आहोत. लोकसभा निवडणुकीच्या काळात दलितांचा कैवार घेतल्याचा आव्हान ज्या पद्धतीनं congress आणि Rahul Gandhi नं भारतीय जनता पक्ष सत्तेत आला तर घटना बदल करणार आहे अशी एक भूमिका घेतली, प्रचार सभांमधनं तसं वातावरण निर्माण केलं आणि एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला. तेच Rahul Gandhi अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत आणि अमेरिकेतल्या जॉर्ज टाउन विद्यापीठामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी बोलताना त्यांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा असलेलं मागासवर्गीयांचं आरक्षण आम्ही वेळ आली की बदलू अशी भूमिका घेतली. Rahul Gandhi ंच्या या भूमिकेनं देशभरात आज गदारोळ उठलेला आहे. या निमित्तानं congress चा खरा चेहरा लोकांच्या समोर आलाय. खरं तर आपण विसरायला नको की congress ही सुरुवातीपासूनच आंबेडकर विरोधी राहिलेली आहे. ज्या आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिली, खरोखर भारतात आधुनिक लोकशाहीचा पाया घातला, त्या आंबेडकरांना एकदा भंडाऱ्यातून आणि एकदा मुंबईतून याच congress नं पराभूत केलंय. Rahul Gandhi ंची ही मानसिकता दलित विरोधी आणि आंबेडकर विरोधी असल्याचं त्यांच्या या टाउन विद्यापीठातल्या वक्तव्यावरून स्पष्ट होतंय. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्याकडं आज ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अविनाश थोरात आलेत. अविनाशजी नमस्कार. मी आता ज्या पद्धतीनं विषय मांडलेला आहे तर खरोखरच congress ची जी मानसिकता आहे ती Rahul Gandhi च्या मुखातून आली असं वाटतं का?
त्याच्या अगोदर मला एक गोष्ट सांगायला आवडेल की खूप चांगलं चालू असतं तेव्हा congress च्या नेत्यांना काहीतरी बोलण्याची हुक येते. म्हणजे मणिशंकर अय्यर असतील, सॅम पित्रोदा असतील, आता त्या लाईनमध्ये Rahul Gandhi आलेली. आता खरं या प्रकारचं विधान करण्याची काही गरज नव्हती. पण त्यातली एक दुसरी गोष्ट अशी आहे की Rahul Gandhi ंचं संपूर्ण भाषण जर आपण ऐकलं तर ते भाषण थोडंसं वेगळे. म्हणजे त्यांनी असं बोललेलं आहे की देशामध्ये सामाजिक संतुलनाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आरक्षण हटवण्याचा विचार केला जाईल. तर सामाजिक संतुलनाची परिस्थिती याचा अर्थ काय, तर भारतामध्ये पूर्णपणे जो समाज आहे तो समाज पूर्णपणे सगळे एकाच पातळीवर येतील त्यावेळी आरक्षण हटवलं जाईल. परंतु तरीही त्याच्यामध्ये तुम्ही जसं म्हटलात की घटनेतून आरक्षण हटवणं हा त्यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा विरोधकांनी त्याच्यावर बोलणं, त्याच्यावर टीका करणं हे स्वाभाविक आहे. परंतु यात एक महत्वाची गोष्ट आहे की या निमित्ताने congress वर एक सगळ्यात मोठा जो तुम्ही आता उल्लेख केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा congress ने दोन वेळा पराभव केला होता. तर हा मुद्दाही आता जर आपण सगळ्यांची जर वक्तव्य ऐकली, म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि सगळेच भाजपचे नेते असतील, महाविकास आघाडीचे नेते असतील, तर ते अगदी सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते बाबासाहेब आंबेडकरांचा congress ने कसा पराभव केला होता याबद्दल बोलतायत. आणि त्या निमित्ताने दलित समाज जो असं सांगितलं जात होतं की तो दलित समाज congress कडून आलेला आहे, हे भाजपकडून तो सरकलेला आहे, तर हा दलित समाज पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे. आणि मला वाटतं राहुल गांधींनी त्याला चांगलं म्हणजे राहुल गांधींनी त्याला भाजपच्या त्या प्रयत्नाला
नाही, मला असं वाटतं की अविनाशजी, भाजपचा प्रयत्न काही असू द्या, <clears throat> राजकारण म्हणून ते कदाचित करतीलही, पण मुळात ही जी मानसिकता आहे की तुम्ही आता म्हटलात की देशात विशिष्ट राजकीय सामाज विशिष्ट सामाजिक परिस्थिती निर्माण झाली, सामाजिक संतुलन निर्माण झालं की मग आपण आरक्षण काढून घेण्याचा निर्णय घेऊ, अशी त्यांची भूमिका तुम्ही आता सांगितली की ते त्यांचं संपूर्ण भाषणातलं संपूर्ण वाक्य तुम्ही सांगायचा प्रयत्न केला. माझा मुद्दा वेगळा आहे. मला मुळात असं म्हणायचं आहे की भले वीस वर्षांनी ती परिस्थिती येईल, पन्नास वर्षांनी येईल किंवा दहा वर्षांनी येईल, मुळामध्ये अशी मानसिकता असण्याचं कारण काय? दलितांचं आरक्षण मी म्हणतो दहा वर्षांनी काय वीस वर्षांनी काढून घ्यायची मानसिकता का, असं म्हणायचं म्हणायची गरज काय?
नाही नाही हे यात एक आपला गल्लत होते की घटनेचा आत्मा आरक्षण नाही. घटनेमध्ये स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो दहा वर्षासाठी केला होता. म्हणजे त्यांना असं वाटत होतं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दहा वर्षांमध्ये इतकी चांगली परिस्थिती येईल, म्हणजे आपण त्यावेळेस सगळे म्हणजे खूप स्वप्नाळू सगळे नेते होते आणि त्यांना असं वाटत होतं की दहा वर्षानंतर परिस्थिती खूप बदलेल आणि सामाजिक दृष्ट्या सगळे एका पातळीवर येतील आणि त्यावेळेस आरक्षणाची गरज राहणार नाही. आणि त्यानंतर मग दहा वर्षानंतर पुन्हा congress नेच म्हणजे ते आरक्षण हे केलं नाही, तर त्याच्यामुळे congress चा आरक्षण विरोधी चेहरा आहे असं म्हणणं थोडंसं चुकीचं आहे. परंतु याच्यामध्ये एक आहे की म्हणजे राहुल गांधींचं जे वक्तव्य आहे तर त्याच्यात आपण एक केलं पाहिजे की जर सामाजिक संतुलन खरोखर निर्माण झालं तर मग आरक्षणाची गरज काय, हा एक मुद्दा आहेच. तर त्याच्यामुळे तो मुद्दा आपण असं म्हणू शकत नाही. परंतु भाजपने हा जो मुद्दा लावलेला आहे हा मुद्दाही त्यांच्या बाजूने बरोबर आहे की जर तुम्ही आमच्या विरोधात घटना बदल करणार आहात, आम्ही संविधान विरोधी आहोत.
मला असं म्हणायचं की अशी कुठलीच भूमिका नसताना बहुमतानं सत्तेत आल्यानंतर भारतीय राज्यघटना बदलू अशी कुठलीच भूमिका सरकारची म्हणून कोणीतरी बोलला असेल, पण सत्ताधाऱ्यांची म्हणून, सरकारची म्हणून, प्रमुख नेत्यांची म्हणून अशी भूमिका नसताना त्याचं जे काही नॅरेटिव्ह तयार केलं तेच Rahul Gandhi, तेच
नाही, ते नॅरेटिव्ह तयार नाही केलं. मी सांगतो की नॅरेटिव्ह नाही, भाजपच्या अयोध्येतले जे खासदार होते लल्लन सिंग किंवा हा तर त्यांनी ती भूमिका बोल बोललेच होते.
नाही नाही मला काय म्हणायचंय, हेगडे हेगडे मी तुम्हाला मी बोलताना तेच म्हटलं ना, हेगडे असतील किंवा ललन सिंग असतील, आणखी चार कोणीतरी असतील, ते पक्षाचे निर्णयकर्ते नव्हते ना, पक्षाच्या प्रमुख निर्णय
पण सत्ताधारी पक्षाचे खासदार होते, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. पण हा मुद्दा गौण, पण माझं मी काय म्हणतो की आता आपण ज्या विषयावर बोलतोय या विषयावर आपण congress ला थेट आरक्षण विरोधी ठरवणं हे मला वाटतं congress वर अन्याय करण्यासारखं होईल.
नाही
congress च्या नेत्यांना बोलण्याचा
नाही नाही त्यांच्या अहो विरोधी पक्ष नेता आहे, तो पक्षाचा प्रमुख, जवळजवळ प्रमुख आहे, आणि तो माणूस म्हणतोय की आम्ही आरक्षण रद्द करू. आता अजून याच्यापेक्षा काय विरोधी तुम्ही म्हणजे तुमचं
हेच महत्वाचं आहे की आरक्षण रद्द कधी करू, की आरक्षण जेव्हा देशामध्ये सामाजिक संतुलन निर्माण होईल. मग याचा आता म्हणजे आरक्षण म्हणजे मी काय म्हणतो की अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती, आताही दलित समाजातील अनेक विचारवंत बुद्धिवंत आहेत त्यांची भूमिका आहे की देशामध्ये खरोखरच आणि आरक्षण कशासाठी दिलं होतं की आरक्षण सगळे एका समान पातळीवर आणण्यासाठी आरक्षण दिलं होतं. तर त्याच्यामुळे आता राहुल राहुल गांधीचा तो स्वप्नाळूपणा आहे. म्हणजे राहुल गांधींवर टीका करायची असेल तर तो स्वप्नाळूपणावर टीका करायला हवी की हे, आणि ते स्वप्नाळूपणावर टीकाही करायला हवी आणि स्वप्नाळूपणाचं कौतुकही करायला हवं की देशात कधी ना कधी त्यांच्या त्यांच्या स्वप्नातला तो भारत येईल आणि तो स्वप्नातला भारत आल्यानंतर आरक्षण रद्द करण्यात येईल.
कसं असतंय, स्वप्नाळूपणा तुम्ही ठीक आहे हो, राजकारणामध्ये आज तुमच्या समोर जी जनता आहे, जे दलित बांधव आहेत, जे आदिवासी आहेत, त्यांच्या हातातनं तुम्ही काढून घ्यायची भाषा करताय ना, ही भूमिका नाही का?
काढून नाही नाही त्या एका बाजूला काढून घेण्याची भाषा करत असताना त्यांना सामाजिकदृष्ट्या त्यांना प्रगत करण्याचा पण त्यांचा प्रयत्न आहे ना. म्हणजे आपण असं नाही की ते सामाजिकदृष्ट्या प्रगत झाल्यानंतर आरक्षण काढून घेणार, आरक्षण आत्ता काढून घेणार नाही. भारतीय जनता पक्ष ते म्हणजे ललन सिंग वगैरे जे बोलत होते तर ते काय म्हणत होते की घटना आम्ही बदलणार. आता घटना बदलणार त्यातही त्यांनी आरक्षण काढणार असं म्हटलं होतं, पण घटना बदलणार असं म्हटलं होतं.
त्याचा त्याचा मुद्दा असाही हो, त्याचा हे प्रतिवाद असाही होऊ शकतो अविनाशजी, जसं तुम्ही म्हटलं की ते स्वप्नाळू आहेत, वीस वर्षांनी काढू, संतुलन झाल्यानंतर काढू, तसंच असंही म्हणता येईल ना की हे लल्लन सिंग असतील किंवा हेगडे असतील किंवा अन्य कुणी असतील, हे पक्षाचे खासदार जरी होते तरी ते निर्णयकर्ते नव्हते ना, असाही दावा करता येऊ शकतो ना.
हा दावा करताना कुठलाही करता येऊ शकतो, परंतु साधारणतः जर आपण पाहिलं तर सत्ताधारी आम
पण राहुल गांधींनी इतकं मोठं वक्तव्य केल्यानंतर सुद्धा जर तुम्ही ते congress चं congress हे दलित विरोधी नाही असं म्हणत असाल तर मग
नाही नाही दलित विरोधी नाही असं म्हटलं नाही. दलित विरोधी congress चा चेहरा आजपर्यंत तरी समोर आलेला नाही. आणि राहुल गांधींचं जे वक्तव्य आहे
आता याच्यापेक्षा मोठं आधार काय पाहिजे?
नाही ना, याच्यामध्ये ते पूर्ण भाषण जर सगळं ऐकलं आणि त्याच्यामध्ये काय आहे की एक लक्षात घ्या की आता जे टीका केली जाते की Rahul Gandhi परदेशात बोलत होते, तिथल्या विद्यार्थ्यांसमोर बोलत होते, त्या म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये आरक्षण हा विषय जो आहे भारताचा, त्या आरक्षणाच्या विषयावर बाहेरच्या देशांमध्ये खूप चर्चा होत असते. तर त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला की भारतामधला आरक्षणाच्या संदर्भातला प्रश्न होता, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही जेव्हा सामा हे आरक्षण आम्ही ठेवणारच आहोत, परंतु जेव्हा सामाजिक संतुलन निर्माण होईल त्यावेळेस आम्ही आरक्षण का रद्द करू. तर त्याच्यामध्ये आता उद्या किंवा ते दोन हजार एकोणतीस जेव्हा त्यांना लोकसभेला बहुमत मिळालं समजा, तर त्यावेळेस ते लगेच रद्द करतील असं नाही ना. दोन हजार एकोणतीसला बहुमत मिळालं त्यानंतर ते समजा त्यांना दहा वर्ष, आपण समजा अगदी स्वप्नाळूपणे बोलायचं म्हटलं तर दहा वर्ष ते काम करतील, दहा वर्षानंतर मग जर त्यांना असं वाटलं तर त्यावेळेस निर्णय घेतील. त्यामुळे आत्ता कसं आहे की आत्ता एक पद्धतीचं जे टूलकिट म्हणून जे सगळं सध्या चाललेलं आहे, हे टूलकिट टूलकिट याचा अर्थ असा की एक ठराविक भूमिका मांडायची आणि ती भूमिका सगळ्या नेत्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनातून तोंडातून वधवून घ्यायची. तर आत्ता जर आपण पाहिलं तर आत्ता सगळे लोक सेम हेच बोलतायत की congress आरक्षण विरोधी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा congress ने पराभव केला होता. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा congress ने पराभव केला होता ह्या विषयावर आपण की त्यावेळी म्हणजे त्यावेळीची जर आपण घटना पाहिली तर निवडणूक होण्याच्या अगोदर साधारणतः दीड महिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिलावरून कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता आणि हा राजीनामा दिल्यानंतर साहजिकच ते congress बरोबर राहिले नाही. आणि आपण आत्ताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युगपुरुष आहेत आता खूप, पण त्यावेळेस जर जर सगळं राजकारण पाहिलं तर तत्कालीन राजकारणात सत्ताधारी आणि विरोधक किंवा दोन विरोधी पक्ष अशा पद्धतीची मांडणी होती. तर त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात उमेदवार उभं करणं हे congress ला गरजेचं होतं. आता त्यामध्ये आता आत्ता हा त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा की आपण आत्ता जे गद्दारी वगैरे म्हणतो तर ती गद्दारी भारतामध्ये आत्तापासून नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव केला नारायण काजरोळकर यांनी, तर ते कोण होते? तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वीय सहाय्यक होते. congress ने त्यांनाच फोडलं आणि त्यांचा पराभव केला. म्हणजे गद्दारीचा जो मुद्दा आहे तो आहे. आणि त्यावेळी आंबेडकरांचा पराभव केला, त्यानंतर भंडाऱ्यामध्ये आंबेडकर उभे राहिले, तिथेही आंबेडकरांचा पराभव झाला. आणि तिथेही काय झालं की तिथे सोशालिस्ट पार्टी जी आहे, सोशालिस्ट पार्टीचे अशोक मेहता वगैरे जे होते, अशोक मेहता त्यांच्या त्यावेळेस आणखी एक सांगतो की त्यावेळीची जी निवडणूक पद्धत होती ती द्विप सदस्यीय निवडणूक पद्धत होती. देशातील शंभरावर मतदारसंघ असे होते की ज्या ठिकाणी एका मतदारसंघातून सर्वसाधारण गटातून एक जागा आणि राखीव गटातून एक जागा, असं म्हणजे त्या मतदारसंघातल्या लोकांना दोन वेळा मतदान करता यायचं. तर त्याच्यामध्ये सोशालिस्ट पार्टीकडून अशोक मेहता जे congress चे कट्टर विरोधक होते, पंडित नेहरूंचे कट्टर विरोधक होते, हे उभे होते. आणि दुसरी जागा जी होती त्या जागेवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे होते. तर या निवडणुकीमध्ये congress ने जे दोन्ही जागा लढवल्या, दोन्ही जागा लढविताना त्यामध्ये आता समजा उदाहरणार्थ आपण जसं महापालिकेचं पॅनल पद्धत पाहतो की पॅनल टू पॅनल निवडणूक होती, तर तशी ती निवडणूक कदाचित पॅनल टू पॅनल झाली असेल. कारण काय झालं की अशोक मेहतांना तर त्यांना निवडून आणायचं नव्हतं, अशोक मेहतांना विरोध करायचा होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशोक मेहतांच्या पॅनलमध्ये असं म्हणावे अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले. आणि त्यामुळे जे दोन उमेदवारांना लोकांनी मतं दिली तर ते congress चा त्यावेळेस साहजिकच प्रभाव होता, तर त्याच्यामुळे congress च्या उमेदवारांना मत देताना जसं अशोक मेहतांना मत दिले नाही त्याच पद्धतीने आंबेडकरांनाही मत दिले नाही. तर हा एक त्यातला मुद्दा आहे. म्हणजे तो मुद्दा हा खूप चर्चेचा मुद्दा आहे आणि खरोखर congress ने बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला होता तर केला होता, कारण त्यानंतर
आत्ताचा आत्ताचा माझा जो कन्सर्न आहे तो असा आहे की जे सुरुवातीला तुम्हीही मान्य केलं, नंतर तुमची भूमिका थोडीशी वेगळ्या पद्धतीनं मांडली, पण सुरुवातीला मी जी भूमिका मांडली त्याला तुम्ही एक प्रकारे सहमती दर्शवली ती ती अशी की इतकं छान चाललं असताना मग अचानकपणे असं काहीतरी बोलायचं की जनमत आपल्या विरोधात जाऊ शकेल.
हा
Rahul Gandhi चा जो मूळ स्वभाव आहे, राहुल Rahul Gandhi चा जो मूळ स्वभाव आहे, जे गेल्या वर्षभरापूर्वी दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वीपर्यंत ज्या पद्धतीने ते बोलायचे पुन्हा ते तसंच बोलू लागले की काय असं वाटण्याजोगं आजचं त्यांचं कालचं त्यांचं वक्तव्य.
नाही आता हा congress च्या लोकांचा नाही नाही congress च्या लोकांचा कदाचित भाबडेपणा असावा, कारण congress ची सगळीच जर आपण आतापर्यंत जी वक्तव्य भारतीय जनता पक्षाने त्या वक्तव्यावर विरुद्ध खूप रान माजवलं, खूप टीका केली, तर ही वक्तव्य जर आपण पाहिली तर ती वक्तव्य सुटी सुटी करून पाहिली तर ती वक्तव्य खूप अशी त्याच्यावर रान माजवावं अशी दिसतात, परंतु ती कुठल्या संदर्भातून केली असं पाहिलं तर आता Rahul Gandhi चं स्वतः कुठल्या संदर्भातून केलं. आता Rahul Gandhi ची जी क्लिप फिरते सगळ्या आज सोशल मीडियावर पूर्णपणे क्लिप फिरते की त्यांच्याशी एक जण बोलतोय, तर ती ती क्लिप पाहिल्यानंतर असं निश्चित वाटेल. म्हणजे मी त्या त्या आणि मी काय म्हणतोय की हा आता हा सगळा झाला हा मुद्दा, परंतु राजकारणामध्ये Rahul Gandhi असं काहीतरी बोलतात, congress चे नेते असं काहीतरी बोलतात आणि त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम येतो. म्हणजे त्यांची आता सगळं म्हणजे congress चं आपण जर सगळे सर्वे पाहिले तर congress बद्दल खूप चांगलं वातावरण आहे. महाराष्ट्रात इलेक्शन झाल्या तर विदर्भामध्ये congress खूप चांगलं आहे, उत्तर महाराष्ट्रात congress ला चांगली जागा मिळणार आहेत आणि आता ह्यामुळे कदाचित त्या जागांवर परिणाम होऊ शकतो. ह्या अनुषंगाने मी ते बोलत
मला नेमकं मला नेमकं मला मला नेमकं तेच म्हणायचं आहे की इतकी चांगली परिस्थिती असताना Rahul Gandhi च्याच वक्तव्यावरनं congress चीच अडचण होणार नाही का निवडणुकीत?
होऊ शकते, होऊ शकते congress ची अडचण होऊ शकते, आपलं congress ची अडचण होऊ शकते, पण Rahul Gandhi चं वक्तव्य हे पूर्णपणे चुकीचं आहे का तर नाही, असा माझा मुद्दा होता.
नाही, तुमचा तो दावा असू शकतो, मात्र माझ्या मते असा म्हणजे कधीतरी संतुलन येईल आणि आम्ही तेव्हा काढू, आरक्षण काढून घेऊ. हे तुम्ही म्हटलं तसं आंबेडकरांनी सांगितलं ना, दहा वर्षाची मुदत दिली, मग ती मुदत वाढवत गेली, आतापर्यंत आरक्षण सुरू आहे. पण मुळामध्ये अशी मानसिकता परदेशात जाऊन आमच्या देशातलं आम्ही आरक्षण काढू हे कुठंतरी इथल्या आदिवासींना, इथल्या दलितांना कुठंतरी कुठंतरी त्यांना
आरक्षण आरक्षण काढू कधी काढू हा मुद्दाचा मुद्दा आहे ना. काय आहे राजकारणामध्ये, राजका राजकारणामध्ये
मुळात तुमच्या लक्षात येत, मुळात कसा कसं आहे, कधी काढू नये, काढू असं म्हटलं ना, ते दहा वर्षांनी काढू, वीस वर्षांनी काढू, सामाजिक संतुलन दुरुस्त झाल्यानंतर काढू, पण आरक्षण का, लक्षात घ्या, या देशामध्ये आरक्षण काढू अशी भूमिका कुणीतरी मांडली आहे ना, या
नाही नाही का राजकारणामध्ये म्हणजे आरक्षण काढू अशी भूमिका ही मांडायलाच हवी असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, म्हणजे वैयक्तिक मत आहे. त्याचं कारण असं की जेव्हा खरोखरच समाजामध्ये आरक्षणाची गरज राहणार नाही. आता आरक्षण का आहे?
तुमच्यामध्ये आरक्षणाची गरज आहे की नाही आता?
आत्ता आरक्षणाची गरज आहे, निश्चित गरज आहे, परंतु राजकारणाचा जो पाया असतो तर त्या पायानुसार म्हणजे अगदी अरिस्टॉटल प्लुटो पासून आपण पाहिलं तर युटोपिया नावाचा शब्द आहे. युटोपिया म्हणजे आदर्श राज्य पद्धती, युटोपिया म्हणजे स्वप्नाळूपणा. तर राजकारणामध्ये हा स्वप्नाळूपणा असतोच. म्हणजे कुठलाही आपण बोलताना की आज ना उद्या कधी कधी म्हणजे एक राज कपूरचं गाणं आहे, व सुबह कभी तो आएगी, तर ही सुबह कधीतरी येणार आहे, त्यावेळेस आरक्षणाची गरज पडणार नाहीये. आता जे आरक्षणावरून सगळं चाललंय ते होणार नाहीये, पण ती सुबह कधीतरी येणार आहे, त्यावेळेस आरक्षण काढावंच लागणार आहे ना, त्यावेळेस गरजच पडणार नाहीये. तर त्या त्या तो ती स्वप्न सुद्धा जर पाहायची नसेल आणि असं काही बोलायचे नसेल तर मला वाटतं की हा व्यक्ती स्वातंत्र्यावरच घाला असं आपण त्यांच्यावर
तर व्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. आपण इथल्या आपण आता देशातलं एकूण राजकारण, सामाजिक परिस्थिती, त्यावरचं Rahul Gandhi चं वक्तव्य या विषयावरती बोलतोय. स्वातंत्र्यावरती घाला वगैरेचा काही प्रश्न येणार नाहीये.
नाही नाही Rahul Gandhi च्या स्वातंत्र्यावर घाला असं या अर्थाने म्हटलं.
बरोबर आहे, Rahul Gandhi च्या स्वातंत्र्यावरती घाला कोणी आणणार नाहीये, पण इथं ते आदिवासींच्या, दलितांच्या, त्यांच्या हक्कावरतीच घाला आणायची भाषा त्यांची सुरू झाली आहे, म्हणून तर आपण चर्चेला बसलोय.
नाही नाही भाषा सुरू झाली नाही ते तेच मी सांगतोय पुन्हा पुन्हा एकदा की त्यांनी कधी ना कधी आपल्याला हे करावं लागेल असा त्यांचा बोलण्याचा मतितार्थ होता. आणि मला असं वाटतं म्हणजे माझं हे म्हणजे देशातील कुठलाही सुबुद्ध नागरिक ही वर्षानुवर्ष शतकानुशतके आरक्षण चालू ठेवावं या मताचा निश्चित नसेल, कारण आरक्षण चालू ठेवावं याचा अर्थ कुठेतरी समाजामध्ये विषमता आहे हे आपण मान्य करतोय आणि ही विषमता कधी ना कधीतरी विषमता नष्ट व्हायला हवी असा असं एखाद्याचं जर मत असेल तर ते मत वाईट आहे असं मानण्याचं आपण काही कारण नाही.
नाही, हरकत नाही, मत प्रत्येकाला मांडायचा अधिकार आहे, प्रत्येकाचं मत असू शकतं. मुळामध्ये असा विषय कुणीतरी सुरू केलेला आहे की नजीकच्या काळामध्ये आरक्षण रद्द होऊ शकतं अशी कुणीतरी भूमिका मांडली आहे, कुणीतरी मत व्यक्त केलंय, म्हणून आपण ही चर्चा करतोय. आणि जेव्हा ज्यांनी कुणी व्यक्त केलेलं असतं तेव्हा अशा पद्धतीची त्याच्यावरची टीका की होणारच आहे, त्याची त्यांचं ते बरोबर आहे असं म्हणणं कितपत योग्य आहे, असं मला खरं तर तुमचं ऐकल्यावर प्रश्न पडला.
नाही, माझं माझे त्यामध्ये दो, दोन मुद्दे आहेत की पक्षीय पातळीवर जर विचार केला तर राहुल गांधींचं वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे congress साठी, कारण congress साठी आता नाही नाही पण मी नाही दोन गोष्टींवर चर्चा करतोय आपण की पक्षीय पातळीवर म्हणजे आपण काय congress महाराष्ट्रात निवडून यावी अशा काही असा काय आपलं काही हे मत असायचं कारण नाही.
पण आपण मुळामध्ये त्याच्यावरच चर्चा करतोय आज. नाही, कोण निवडून यावं हा संबंध नाही आहे.
हा नाही नाही congress ला congress ला याचा त्रास congress ला त्रास होणार congress ला त्रास होणार आहे, congress ला त्रास होणार आहे, congress ला याचा फटका बसणार आहे हे निश्चित, आणि त्या दृष्टीने Rahul Gandhi यांचं वक्तव्य हे चुकीचं आहे.
आपण प्राप्त परिस्थितीमध्ये जे काय राजकारण घडतंय, जी काय वक्तव्य त्याच्यावर चर्चा करतोय.
परंतु जर आपण
निश्चितपणे राहुल राहुल गांधींचं जे काही वक्तव्य आहे त्याचा congress ला त्रास होणार आहे, निवडणुकीत फटका बसू शकतो अशी भूमिका अविनाशजींनी मांडली. या पुढच्या काळात देखील राहुल गांधींचं हे जे वक्तव्य आहे अगदी ताजं आहे. पुढच्या काही दिवसावरती याच्यावरती राजकीय आरोप प्रत्यारोप होत राहतील, त्याचा आढावा आपण वेळोवेळी घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.